काही पाहुणे अ, कलाकार आज आपल्याला भेट द्यायला आलेत. मी त्यांना रंगमंचावरती येण्याची विनंती करतो आणि नितेश साहेबांनी त्यांचा सन्मान करावा अशी मी विनंती करतो. सिद्धांत जोशी म्हणजेच shreeman Legend यांनी कृपया रंगमंचावरती यावं. तसंच वृषाली जावळे म्हणजेच वाईनवाली. इथे दहा नंतर परमिशन आहे.
हो, वाजवत का नाही आहात तुम्ही?
ये. वृषाली.
गेमिंग आणि स्ट्रीमिंग क्षेत्रातलं एक मोठं नाव shreeman Legend, जे रील्स तुम्ही सगळे बघता अशी वाईनवाली वृषाली जावळे.
मी मंगेश काकड म्हणजेच मंगाजी याला विनंती करतो की तूही रंगमंचावरती यावं.
मंगाजी याला पण विनंती. धन्यवाद.
सन्मान कोकणकरांचा, सन्मान
मी सोहम शहाणे म्हणजेच आर जे सोहम याला विनंती करते की त्याने रंगमंचावरती यावं. यानंतर मी कुहू परांजपे हिला विनंती करते की तिने रंगमंचावरती यावं. प्रसाद विधाते याने कृपया रंगमंचावरती यावं, ज्याचे रील्स आपण सगळे आवडीने बघतो.
लाल मातीचा अन गावाचा हा उत्सव गगनी
मी गणेश वनारे यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवरती यावं.
फोटोग्राफी क्षेत्रातलं एक नावाजलेलं नाव, ज्यांचा आदर्श आम्ही घेतो.
हा उत्सव उत्साहाचा, सन्मान कोकणकरांचा, सन्मान कोकणकरांचा.
यानंतर मी प्रशांत नागती यांना विनंती करते की त्यांनी कृपया रंगमंचावरती यावं, ज्यांच्या गाण्यावरती अख्खं कोकण काय अख्खं महाराष्ट्र थिरकतंय. प्रशांत नागती यांना मी विनंती करते की त्यांनी रंगमंचावरती यावं. श्रुतिक कोळंबेकर म्हणजेच कोण श्रुतिक याला मी विनंती करते की त्याने रंगमंचावर यावं.
तसंच मी गौरी पवार म्हणजेच बिंदास मुलगीला रंगमंचावरती येण्याची विनंती करतो.
गौरीच बिंदास नाहीये तर गौरीची आजी सुद्धा तितकीच बिंदास आहे. तब्येतीच्या कारणास्तव आज ती आपल्यासोबत नाहीये, पण गौरीसोबत गौरीची आजी सुद्धा इथेच आहे.
या सळसळत्या
आणि माझ्यासोबत जिने कमाल अँकरिंग केली असं मी समजतो तीच म्हणजे कोकण हार्टेड गर्ल अंकिता प्रभू वालावलकर, हिला मी विनंती करतो की तू सुद्धा ये.
आणि माझ्यासोबत शांतनुने पण खूप छान अँकरिंग केली, तर मी तुला सुद्धा विनंती करते की तू सुद्धा ये. Thank you.
प्रसाद विधातेला मी विनंती करतो की त्यांनी रंगमंचावरती यावं. सेंट इन बॅगी,
Rajal,
हे माझं नाव.
Shantanu please
Thank you so much.
एक group photo आपला होऊन जाऊ दे त्यासाठी.
Me सर इथे आहे ना, असे सगळे थोडे असे सरकूया.
सर प्लीज तुम्ही मध्ये.
गगनी भिरलेल्या या सळसळत्या तरुणाईचा हा उत्सव अभिमानाचा, गाव मिरवत जगणाऱ्यांचा हा उत्सव उत्साहाचा, सन्मान कोकणकरांचा, सन्मान कोकणकरांचा.
हा.
कोकण सन्मान, कोकण सन्मान.
आणि मी आता जेवढे कॉन्टेंट क्रिएटर्स रंगमंचावरती आहेत त्यांना विनंती करतो की आपण नितेश सरांचा सुद्धा सन्मान करूया. आम्ही सगळे आम्ही बुके देतो.
हा उत्सव या भूमीचा, लाल मातीचा,
एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. आपल्या सगळ्यांच्या वतीने आम्ही नितेश साहेबांचा सुद्धा सन्मान करतोय.
या सळसळत्या तरुणाईचा हा उत्सव अभिमानाचा, गाव मिरवत जगणाऱ्यांचा हा उत्सव उत्साहाचा, सन्मान कोकणकरांचा,
निमिष.
मी विनंती करतो की आपण सगळ्यांनी प्लीज स्थानापन्न व्हावं. नितेश साहेब.